सांगलीतील शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मिरज या ठिकाणी माननीय अधिष्ठा गुरव साहेब यांची भेट घेऊन सफाई कर्मचाऱ्यांच्या अनेक समस्या संदर्भात चर्चा केली असता ज्या इतर पदावर काम करून सेवानिवृत्त झालेले कर्मचारी त्यांच्या कामाच्या कालखंडामध्ये सफाई कामगारांशी निगडीत कामं केली आहेत, अशांचा वस्तुनिष्ठ अहवाल तयार करून शासनाला निदर्शनास आणून देऊन अशांचा वस्तुनिष्ठ अहवाल तयार करून शासनाच्या निदर्शनास आणून देऊन 24 फेब्रुवारी 2023 शासन परिपत्रकानुसार लाड समितीच्या शिफारशीनुसार वारसा हक्काने मिळणाऱ्या नियुक्तीचा लाभ या 50हून अधिक सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या वारसास मिळावा या संदर्भात बैठकीत चर्चा झाली व त्या अनुषंगाने अधिष्ठाता डॉक्टर गुरव सर यांनी आस्थापनेवरील संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले. वरिष्ठ कार्यालयाला त्वरित एक पॉझिटिव्ह प्रस्ताव तयार करून पाठवू असं बैठकीत आश्वासन दिलं. त्यामुळे सफाई कामगार यांच्यात प्रसन्नतेचं वातावरण निर्माण झालं. अनेक दिवसापासून असलेल्या मागणीला शासन धोरणानुसार वाचा या ठिकाणी फोडण्याचं काम शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांनी केलं. कारण शासनाचे धोरण सफाई कामगारांचे सर्वांगीण विकास, शैक्षणिक, सामाजिक, आर्थिक उन्नतीचं असून त्या धोरणाला अनुसरून शासन स्तरावर कार्यरत असलेल्या शासकीय, निमशासकीय, महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, महामंडळ, खाजगी कारखाने इत्यादी ठिकाणी तात्काळ अंमलबजावणी व्हावी यासाठी शिवसेना प्रयत्नशील आहे व राहील. बैठकीवेळी उपस्थित तालुका प्रमुख महादेव सातपुते, स्वप्नील मस्कर, राजेंद्र आंबे, आशिष साळुंखे, ढोबळे, कांबळे व इतर सफाई कामाशी निगडीत कर्मचाऱ्यांचे वारस उपस्थित होते.
मिरज या ठिकाणी वैद्यकीय मेडिकल कॉलेज याचे सन्माननीय डीन सर यांच्याबरोबर आज सफाई कर्मचाऱ्यांच्या प्रामुख्यानं भेडसावणाऱ्या समस्या संदर्भात चर्चा झाली. त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचं वक्तव्य या ठिकाणी करत येणाऱ्या सर्व प्रश्नांना मार्गी लावू असं शब्द या ठिकाणी डीन गुरव सर यांनी दिला. खऱ्या अर्थानं शासनानं निर्गमित केलेलं जे 24 फेब्रुवारी 2023चा GR आहे त्यामध्ये सफाई कर्मचाऱ्यांची व्याख्या एक विशिष्ट पद्धतीने ठरवण्यात आली, जे आतापर्यंत कुणाला करता आलं नाही, हे महायुती सरकारनं केलं आणि त्या अनुषंगानं या ठिकाणी इतर पदावर काम करून ज्यांनी सफाई सेवा दिली अशा लाभार्थ्यांना या ठिकाणी सामावून घेण्यासाठी एक मोठा प्रश्न भेडसावलेला आहे. त्यामध्ये किमान 50हून अधिक लाभार्थी या ठिकाणी आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नांना या ठिकाणी वाचा फोडण्यात आली व त्याप्रमाणे एक योग्य पद्धतीचा अहवाल या ठिकाणी तयार करून वरिष्ठ कार्यालयाला देण्याचं आश्वासन या ठिकाणी संबंधित नियुक्ती प्राधिकारी यांनी दिलेलं आहे आणि त्या अनुषंगानं या सर्व सफाई कर्मचाऱ्यांच्या कल्याणासाठी या पुढची वाटचाल राहणार आहे. आणि नक्कीच या सांगलीमध्ये एक ऐतिहासिक विषय मार्गी लागेल असा आजचा बैठकीचा पूर्ण लेखाजोखा आहे. त्यामुळे नक्कीच या सर्व सफाई कर्मचाऱ्यांमध्ये एक प्रसन्नतेचं वातावरण आहे.